तामिळनाडूच्या मुख्यमंत्रीपदी shashikala natrajan लवकरच विराजमान होणार आहेत, पण त्यांचा मार्ग सोपा नाहीये. वाटेत अनेक राजकीय आणि कायदेशीर अडचणी आहेत. pannirselvam राजीनामा राजीनामा तर देऊन बसलेले आहेत, पण शशिकलांचा शपथविधी कधी होणार ते माहीत नाहीये. shashikala natrajan या मुख्यमंत्री होणार की नाही असं म्हटलं जात असताना खरं तर ज्या वेगवेगळ्या अवाजवी अवाजवी संपत्ती जमवल्याच्या प्रकरणातनं jaylalita यांच्या विरोधात न्यायालयाने चेन्नई न्यायालयाने निकाल दिलेला होता, चेन्नई हायकोर्टाने. त्यानंतर हा जो मुद्दा आहे हा सुप्रीम कोर्टात गेलेला आहे. हा मुद्दा त्यांना तिथे गेल्यानंतर शशिकला शशिकला आणि jaylalita जरी या सगळ्या याच्यातनं सुटलेल्या असल्या तरी शशिकला आता हयात असताना त्या त्यातनं सुटणार आहेत का, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. दुसरा मुद्दा असा आहे की हा निर्णय घेत असताना खरं तर असं म्हटलं जात आहे की नरेंद्र मोदी किंवा केंद्रातल्या व्यक्तींना यामध्ये त्यांना विश्वासात घेतलं गेलं नाही, कारण आता दुसरीकडे pannirselvam आणि नरेंद्र मोदी यांच्यामध्ये जवळीक वाढते आणि शशिकला ह्या खरं तर मुख्यमंत्री पदाच्या दिशेने वाटचाल करताना दिसत आहेत. त्यामुळे हे सगळं सोपं आहे का, तर हे निश्चितपणे सोपं नसणार आहे असं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं.